जालना जिल्ह्यात काल सर्वदूर मुसळधार पाऊस झाला. बदनापूर तालुक्यामध्ये काही गावांमध्ये ढगफुटी झाली. पाऊस पडला त्यामुळे बदनापूर तालुक्यामध्ये वाहणाऱ्या दुधना नदीला पूर आलेला आहे. ही नदी सध्या दुथडी वाहते. गोलापांगरी शिवारातून वाहणाऱ्या नदीला मे महिन्यात पहिल्यांदाच पूर आल्याचं पाहायचं पाहायला मिळतंय. ग्रामस्थांनी या प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. तर आज सकाळपासूनच जालना जिल्ह्यामध्ये पावसानं उघाड दिली असली तरी सुद्धा जिल्ह्यातल्या नद्या आताही आजही प्रवाहित झालेल्या पाहायला मिळत आहेत. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अक्षय शिंदे यांनी.
जालना जिल्ह्यामध्ये पावसाने अक्षरशः हाहाकार घातलेला आहे. जालन्यातील बदनापूर तालुक्यामध्ये काल ढगफुटी सदृश पाऊस झाला आणि यानंतर बदनापूर शिवारातून वाहणाऱ्या दुधना नदीला जो आहे तो महाभयंकर पूर आलेला आहे. आपण या ठिकाणी पाहू शकतो की ही नदी जी आहे ती दुथडी भरून जी आहे ती वाहताना आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. खरं तर जालना जिल्ह्यामध्ये काल सर्वदूर मुसळधार पाऊस झालेला आहे आणि या पावसामुळे जिल्ह्यातील नद्या असो किंवा ओढ्या असो यांना पूर आल्याच्या घटना आपल्या समोर आलेल्या आहे. आपण जर पाहिलं तर मी सध्या जालन्यातील गोलापांगरी या ठिकाणी उभा आहे आणि या ठिकाणी जी ही दुधना नदी वाहते आणि या नदीला महाभयंकर पूर आल्याचं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय. खरं तर काल बदनापूर तालुक्यातील वाकुर्णी, भायगाव या परिसरामध्ये ढगफुटी सदृश पाऊस झालेला आहे आणि त्या पावसामुळे ही दुधना नदी जी आहे ती दुथडी भरून वाहताना आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. तालुक्यातून वाहणाऱ्या दुधना नदीला अशा प्रकारचं महाभयंकर पूर आल्याचं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय.